आपले चॅनल आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
15 वर्ष वाट पाहिली, परंतु संधी काही मिळाली नाही. अखेर भाजपमध्ये प्रवेश केला आणि मी सभापती झालो, अशी प्रतिक्रिया रत्नागिरी जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवनिर्वाचित सभापती संदीप सुर्वे यांनी आपल्या निवडीनंतर व्यक्त केलाय.
ये इकडे.
हो काय?
संदीप भावाची तुझी मनोमन इच्छा दिसू देत सगळ्यांना.
बाबा ते बोलतोय तो. बोल बोल ना, बोल ना, बोल ना. तुझ्यामुळे आम्हाला सुनील तरी भेटला.
गेले 15 वर्ष मी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संचालक म्हणून निवडून येतो आहे. निवडून येत असताना प्रत्येकाला जसं वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये ज्या भागामध्ये आपण काम करतो आहे तिथलं जे महत्त्वाचं पद आहे सभापतीपद, ते कधीतरी आपण भूषवावं. 15 वर्षे ह्या क्षणाची मी जी वाट पाहतो आहे तो क्षण आज माझ्या जीवनामध्ये आला. मी अभिमानाने एवढं सांगेन की मी नुकतंच भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्याला जी ताकद द्यायला पाहिजे आणि ते पद मिळवून द्यायला पाहिजे, याकरता जी ताकद कार्यकर्त्याच्या पाठीमागे कशा तऱ्हेने उभी करायची हे मी आज इथे अनुभवलं. हे पद मिळण्याकरता ज्यांनी मला माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले ते या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, ज्यांनी आपला शब्द पणाला लावला ते आमचे सर्वांचे आदरणीय नारायणजी रावजी राणेसाहेब खासदार, आणि 100% ह्या माझ्या पदाचं श्रेय ज्यांना जातं, ज्यांनी प्रचंड पाठपुरावा कार्यकर्त्याला पद मिळवून देण्याकरता काय असतो तो मी आज अनुभवला इथे. आणि निव्वळ भारतीय जनता पार्टी पक्षाचे नेते सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्यामुळे हे शक्य झालं. त्यांच्याबरोबर आमचे जिल्हाध्यक्ष राजेशजी सावंतसाहेब, अशोकजी वाडेकर, प्रतीक देसाई हे सगळे भाजपाचे पदाधिकारी आहेत. पण निव्वळ आजचं यश हे नितेशजी राणे साहेबांमुळेच आणि मी भाजपमध्ये आल्यामुळे मी इथे सभापती होऊ शकलो हे मी आज जाहीरपणे सांगतो. मी भाजपमध्ये आल्यामुळेच सभापती झालो, त्यात दुमत नाही. आज सकाळी कार्यकर्त्याच्या पाठीशी काय राहावं, सकाळी 8 वाजता मला अपेक्षा नसताना नितेशजी राणे साहेबांचा स्वतः फोन आला, संदीप काय अडचण आहे, एवढं सोपं नाही आहे. नितेशजी राणे साहेबांचा 8 वाजता फोन आला. मी म्हटलं साहेब काय अडचण नाही, तुमचा शब्द झालेला आहे त्याप्रमाणे अडचण काही नाही. आत्ता जेव्हा माझी निवडणूक जाहीर केली तेव्हासुद्धा त्यांचा फोन आला. एवढा पाठपुरावा कुठला पदाधिकारी कुठल्या पक्षामध्ये करत नाही. त्यामुळे मला आज अभिमान वाटतोय की मी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आलेला आहे आणि आजचं माझं हे जे पद मला मिळाले ते निव्वळ भारतीय जनता पार्टीमुळे मिळाले. तरीसुद्धा सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व पक्षाचे, कुठल्या पक्षाचं नाव घेणार नाही, ज्यांचं माझ्यावर प्रेम आहे ते सगळेजण आज इथे दिसले. हीच माझ्या आजच्या दिवसाचं मी साफल्य असं समजतो.
रत्नागिरी जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी संदीप सुर्वे यांची निवड होताच माजी आमदार राजन साळवी, भाजप जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, उदय बडे आदींनी पुष्पगुच्छ देत त्यांचे अभिनंदन केले. रत्नागिरी जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी संदीप सुर्वे यांची निवड होताच उपस्थित सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्त्यांनी पुष्पगुच्छ देत त्यांचे अभिनंदन केले आणि शुभेच्छा दिल्या.
साठी पाहिजे की नको फोटो तुम्हाला माहिती नाही.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.